नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला घोसाळ्याचे स्टिक करून दाखवणार आहे. आमचे हे गेले होते गावाला, त्यांनी तिकडनं गावावरनं छान कोवळी कोवळी ताजी घोसाळी आणली. मग आता मुलं काय घोसाळ्याची भाजी खात नाही, मग करणार काय, म्हणून मी आज तुम्हाला हे घोसाळ्याचे स्टिक करून दाखवते. पण कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. घोसाळ्याच्या स्टिकसाठी लागणारे साहित्य, हे तांदळाचं पीठ आहे, हे बेसन पीठ आहे, थोडा ओवा, तिखट मसाला, मीठ आणि हळद. ओवा थोडा हातावर चोळून असा टाकायचा, म्हणजे त्याचा खूप छान वास येतो. हे तिखट, हळद, मीठ आपण पहिलं टाकलेलं आहे थोडं, म्हणून थोडं चवीपुरतं घ्यायचं. आणि हे चण्याचं पीठ, हे तांदळाचं पीठ, हे सगळं त्याला लावून घ्यायचं. तिखट मीठ तुमच्या आवडीनुसार टाका, तुम्हाला जसं हवंय तसं. चला चला आपण आता तळायला घेऊयात. मंडळी, ही बघा कशी छान कुरकुरीत झाली. परंतु जेव्हा भिजवतो ना आपण ती घोसाळी पीठ मिक्स करतो तेव्हा थोडंसं पाणी टाकून मिक्स करा, म्हणजे ती पीठ सगळं घोसाळ्यांना लागून जाईल. बघा किती छान झाले घोसाळ्याचे स्टिक. अशी मुलं घोसाळीची भाजी खात नाही ना, मग काहीतरी प्रकार वेगळा करून दाखवायचा. बघा ही आमची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तर तुम्ही करून बघा आणि प्लीज आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.